नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट क व ड निकालाबद्दल तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता, त्याबद्दल एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला निकाल पाहण्यासाठी एक दुसरी वेबसाईट सुरू झालेली आहे. याची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो आणि टेलिग्राम चॅनलवरही देऊन देतो, म्हणजे तुम्ही सविस्तर या ठिकाणी प्रत्येक पदाची जी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी पहा, हाऊस अँड लिनेन कीपर, त्यानंतर senior security assistant, junior overseer, dental hygienist अशा पद्धतीनं ग्रुप सी ची जेवढी काही पदे आहेत ज्याचा निकाल लावण्यात आलेला आहे ती या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी अपलोड केलेली आहे. ही नवीन वेबसाईट आहे. नवीन वेबसाईट अतिशय व्यवस्थितरित्या आणि फास्ट चालते आहे. तर हे जे एवढे रिझल्ट आहेत ते आतापर्यंत प्रसिद्ध झालेले आहेत. तर मित्रांनो, मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गट ड च्या परीक्षेचा निकाल कधी लागेल? तर गट ड चा देखील तुमचा निकाल लागणार आहे मित्रांनो. तर तो निकाल कधी लागणार आहे? आज किंवा उद्या किंवा येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये तुमचा निकाल लागेल. तर आता बघूया मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक कोणतं प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते. गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व ड संवर्गातील ऑनलाईन दिनांक 30 नोव्हेंबर 2023 ते 7 डिसेंबर 2023 व दिनांक 12 डिसेंबर 2023 या तारखांना आयोजित करण्यात आलेली होती. तर तुमची जी परीक्षा आहे मित्रांनो 30 नोव्हेंबर 2023 ते 7 डिसेंबर 2023 व दिनांक 12 डिसेंबर 2023 या तारखांना आयोजित करण्यात आली होती असे या ठिकाणी सांगण्यात आले. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेअंती TCS ION यांनी गट क संवर्गातील खालील 10 पदांची निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणाक्रमे प्राप्त गुणांची यादी सादर केली आहे. त्यानुसार अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणाक्रमे प्राप्त गुणांची यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व अधिकार विभागास राहतील व त्या अनुषंगाने कोणाचाही दाव्याचा विचार करण्यात येणार नाही. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत TCS ने फक्त 10 पदांचे निकाल सादर केलेले आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, आता TCS जी कंपनी आहे ती कंपनी जशी याद्या तयार करून आरोग्य विभागास सादर करेल तसा निकाल तुमचा लावला जाईल. तर या ठिकाणी पदाचे नाव देण्यात आलेलं आहे ज्या पदांचे निकाल आलेले आहेत त्यांची. तर या ठिकाणी पहिलं पद आहे आहार तज्ञ, कनिष्ठ आवेक्षक, मोल्ड रूम तंत्रज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक HEMR, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहिणी वस्त्रपाल आणि ग्रंथपाल या 10 पदांचे निकाल TCS कंपनीकडून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर खाली कशा पद्धतीची माहिती देण्यात आली आहे ती पहा. प्रस्तुत अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये 1:2 याप्रमाणे प्रतीक्षा यादीवर उमेदवार घेण्यात आले असून सदरील तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्तीस अपात्र ठरल्यास गुणाक्रमे प्राप्त गुणांच्या यादीतून पुढील उमेदवाराचा विचार करण्यात येईल. 1:2 उमेदवार घेतले जात आहेत याचा अर्थ म्हणजे एक उमेदवार सिलेक्ट झाला तर त्याच्या पाठीमागून 2 उमेदवार हे वेटिंगमध्ये ठेवले जात आहेत. जर वेटिंग मधला आणि सिलेक्टेड विद्यार्थी जर जॉईन नाही झाला तर अजून पुढच्या विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, या अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये जाहिरातीमधील नमूद मुद्दा क्रमांक 9 नुसार परीक्षेच्या एकूण गुणाच्या किमान 45% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांचाच विचार करण्यात आलेला आहे. जर एखादा समजा ग्रुप सी मध्ये अशी बरीच काही पदे आहेत ज्या पदासाठी कमी अर्ज आलेले आहेत, समजा ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्या पदासाठी कमी अर्ज आलेले आहेत त्या पदासाठी आणि त्या विद्यार्थ्याच्या परीक्षेमध्ये 45% गुण कोणालाच मिळालेले नाहीत, मग त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी कुठल्याच त्या पदासाठी सिलेक्शन होणार नाही, त्याची वेटिंग लिस्ट लागणार नाही आणि त्या पदासाठी एकही उमेदवार जर भेटला नाही मित्रांनो ती जागाही या ठिकाणी तशीच ठेवली जाते. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, अंतरिम निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणी करून नियुक्ती देण्याचे वेळापत्रक विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी अजून तुमचे कागदपत्र पडताळणीसाठी वेळापत्रक प्रसिद्ध होतील, प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यांना कुठं कुठं जायचं त्याबाबत मेल देखील येईल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही महत्त्वाची माहिती जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि याबाबत आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेतलेलीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.